नमस्कार, मी विनायक सावंत. आज आपणासमोर लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे की नातेपुते शहरातील पाणी पुरवठा प्रश्न आणि राजकीय उदासीनता, हे जे आपलं जे आजचं जे टायटल आहे या टायटलचं कारण तसंच आहे. आपण नातेपुते शहरातील पूर्ण नातेपुते शहरातील पाणी पुरवठ्यासंदर्भात आपली जी लढाई सुरू आहे ह्या लढाईमध्ये आपण सतत पाठपुरावा करत आहे, परंतु राजकीय इच्छाशक्ती आणि उदासीनता ही सरळ सरळ दिसत आहे. नागरिकांना सांगायचं नाही, नागरिकांनी अनुभवलेलं आहे की उन्हाळा असो, हिवाळा असो, पावसाळा असो, नातेपुते शहरामध्ये पाण्याचा प्रश्न हा प्रत्येक ऋतूमध्ये आहे, हे आपल्याला सगळ्याला दिसलेलं आहे. ह्यासाठी कारणीभूत कोण आहेत तर राजकीय नेते. ज्या लोकांना आपण तिथं निवडून दिलेलं आहे ते लोक तिथं लोकप्रतिनिधीमधून काम करतात. त्या लोकांना ह्या गोष्टी नगरपंचायत झाल्यापासून आत्ता 5 वर्षे पूर्ण होतील, एका वर्षानंतर इलेक्शन लागेल, 4 वर्षामध्ये ह्यांना कुठलाही त्या प्रश्नाला त्याच्यावरती उपाययोजना करता नाही. त्या संदर्भात आपण अनेक पत्रव्यवहार करून सुद्धा आणि त्या पत्र आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ठराव केलेला आहे नगरपंचायतच्या सर्व सभागृहाने की कुठली जरी तक्रार आली, पत्र आली नगरपंचायतमध्ये, आवक जावक या आवकला पत्र आलं की ते सगळ्या सभेपुढं मांडायचं, त्याचं वाचन करायचं, अशा पद्धतीचा ठराव सुद्धा त्यांनी केलेला आहे. मग सगळे पत्र जे दिलेले आहेत त्यामध्ये माझं पत्र असेल, पाणी पुरवठ्यासंबंधी अनेक पत्र असतील तक्रारीचे, मग ते तुम्ही वाचता, मग त्याच्यावर तुम्ही उपाययोजना का करत नाही? तुमचं एकच कारण असतं, ते म्हणजे जो निरा उजवा कालवा आहे म्हणजे कॅनॉल, त्या कॅनॉलला पाणी सुटलं नाही. परंतु तुमच्याकडं पाणी सुटलं नाही हे कारण जर तुमच्याकडं असेल तर ते पाणी सुटल्यानंतर तुमच्याकडे जी साठवणूक क्षमता आहे ती वाढवली पाहिजे. ह्यासाठी माझी लढाई आहे. मी गेल्या वेळेस सुद्धा हे सांगितलं होतं आणि त्या पत्रामध्ये सुद्धा मी तीच उल्लेख केलेला आहे. त्यामध्ये दोन विषय महत्वाचे आहेत, ते म्हणजे अशुद्ध पाणी आणि दुसरं म्हणजे अनियमितता. पाण्याच्या वेळापत्रकामध्ये अनियमितता आहे. जे कोणाला 6ला पाणी सुटत असेल ते कधी सोडलं जातं, कोणाला 7ला सुटत असेल ते कधी सोडलं जातं, संध्याकाळी 5ला सुटत असेल, 4ला सुटत असेल तर टाइम कुठलंही त्यांच्यामध्ये टाइम फिक्स नाही, त्यांच्या पद्धतीने सगळं चाललेलं आहे. अशा पद्धतीचं दिसत आहे. म्हणजे हे काय लपून राहणारी बाब नाही, लोकांमधून ते पुढे येत आहे, स्पष्ट लोकांना दिसत आहे. मग ह्या संदर्भात राजकीय नेते, त्या त्या प्रभागातील लोकप्रतिनिधी असतील, नगरसेवक असतील, ह्या लोकांनी त्या तिथल्या स्थानिक नागरिकांना न्याय देण्याचा प्रकार झाला पाहिजे होता, परंतु ते होताना दिसत नाही. म्हणून आपण त्या संदर्भात लढाई सुरू केली. आज त्या लढाईमध्ये अनेक गोष्टी समोर आल्या, जसं की अशुद्ध पाणी पुरवठा होत होता, त्यामध्ये त्यांनी पहिलं काम केलं की ज्या टाक्या होत्या त्या टाक्या त्यांनी स्वच्छ करून घेतल्या. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकला, त्यामध्ये किती घाण होती ते आपण पाहिलं. दुसरी गोष्ट, ज्या पाण्यासाठी प्रथम फिल्टर म्हणजे नॅचरल फिल्टरसाठी त्यांनी जी काय तिथं खडी, वाळू किंवा गोटे आहेत मोठे मोठे, ते ज्या फिल्टर नॅचरल फिल्टरसाठी जे टाकीच्या पहिल्या फ्रंटला जे आहेत तिथून पाणी तिथं येतं, तिथून परत त्या फिल्टर टाकी फिल्टरायझेशनमध्ये येतं. तर ते त्यातले जे गोटे वगैरे जुने झालेले आहेत, तिथं अस्वच्छ झालेले आहेत, ते स्वच्छ करणं गरजेचं आहे. त्यानंतर फिल्टर करण्याची जी यंत्रणा आहे ती जुन्या काळातली असल्या कारणाने त्यामध्ये त्या पद्धतीनं फिल्टरेशन होत नाही, त्यामुळं अशुद्ध पाणी. दुसरी गोष्ट, जे तळं आहे त्या तळ्यामध्ये कुठलंही त्या तळ्यातला गाळ काढण्याचा प्रकार हा ग्रामपंचायत काळामध्ये किंवा नगरपंचायत ह्या 4 वर्षामध्ये केलेला नाही. आपण सतत त्या संदर्भात त्यांना सांगतोय, विनंती करतोय, लेखी पत्र देतोय की तिथला जो गाळ आहे तो गाळ काढून टाका, कारण त्या गाळातलं पाणी, घाण पाणी, ते गाळ जो आहे तो डिस्टर्ब झाल्यानंतर त्यातील जी काही पाणी आहे ते पाणी म्हणजे आपण पूर्ण शेवटपर्यंत पाणी वापरू शकत नाही. आता कालची परिस्थिती सांगतो, काल 2 दिवस झाला नातेपुतेमध्ये पाणी आलं नाही. त्याला कारण काय सांगितलं की कॅनलचं पाणी बंद असल्या कारणाने टाकीत जे पाणी आहे ते संपल्यामुळे तळाचं पाणी जी गाळ आहे तो गाळ त्या पाण्यामध्ये यायला लागला, तो कुठं आरोग्यासाठी धोकादायक होऊ शकतो म्हणून 2 दिवस पाण्याला वेटिंग राहिले. मग त्यातला गाळ काढला पाहिजे असं त्या संबंधित विभागातले जे काय पाणी पुरवठ्याचे विभागातले आहेत त्यांनी सांगितलं की सर त्यातला गाळ जोपर्यंत निघत नाही, तो स्वच्छ होत नाही, त्याचं खोलीकरण होत नाही, पाण्याची साठवणूक क्षमता वाढत नाही, तोपर्यंत सप्लाय करणं ह्या बाबी आणि त्याचं नियोजन करणं अतिशय अवघड आहे. म्हणजे कामगाराचा विचार केला, पाणी पुरवठा विभागाचा विचार केला तर त्यांची जी हातबलता आहे ते जाणवते. मग हे कशामुळे जाणवते? राजकीय उदासीनता. त्याचबरोबर माननीय मुख्याधिकारी साहेबांनी सुद्धा यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि लवकरात लवकर त्या तळ्याचं जे काय गाळ आहे तो गाळ काढून तळ्याची रुंदी खोली वाढवण्याचा प्रयत्न नगरपंचायत मार्फत तात्पुरत्या स्वरूपात केला पाहिजे. कारण आता उन्हाळा येणार आहे, लक्षात घ्या, हिवाळ्यानंतर उन्हाळा येणार, उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीची कुठलीही अडचण तयार होऊ नये त्यासाठी अगोदरच ह्या उपाययोजना केला पाहिजे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट महत्वाची की अनियमितता. मग अनियमितता होते ह्यामध्ये कर्मचाऱ्याची अनियमितता का होते? त्याला कारण हे आहे की पाण्याची साठवणूक असेल, पाणी फिल्टरायझेशन असेल, ह्याच्यामुळे काय होतं की पाण्याचं नियोजन करताना त्यांच्यामध्ये त्यांना काय करावं काय सुचत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी होण्यासाठी पाण्याची साठवणूक क्षमता वाढवण्यासाठी त्या टाक्यांचा वापर केला पाहिजे.
म्हणजे कोणत्या, तर ज्या टाक्या आता सध्या बंद आहेत किंवा ज्या चालू नाहीत किंवा प्रक्रियेमध्ये आहेत त्या टाक्या सुरू केल्या पाहिजेत. ती साठवणूक क्षमता वाढली, ज्या तळे आहेत ती क्षमता वाढवली पाहिजे. त्यासाठी रुंदी खोलीकरण ह्यासाठी प्रस्ताव तयार केला पाहिजे, तर ही टेंडर काढलं पाहिजे आणि ते काम करून घेतलं पाहिजे. ते काय उद्या जाऊन लगेच करता येत नाही, तर तेही टेंडर काढावं लागेल, तर ठेका द्यावा लागेल, त्या पद्धतीमध्ये ती शासकीय प्रक्रिया आहे. तर यासाठी सुद्धा आपण पत्रव्यवहार करत आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय की आता एक वर्ष इलेक्शनला राहिलेला आहे, मग लोक काय करणार, जे इच्छुक उमेदवार आहेत किंवा जे राजकीय पक्ष आहेत ते आता बाहेर येणार. हे 4 वर्षामध्ये त्यांना दिसलं नाही. आज कचऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल किंवा रस्त्यांचा प्रश्न असेल, विकास कामाचा प्रश्न असेल किंवा नातेपुते शहरातील अनेक बाबींचा प्रश्न असेल, या संदर्भात आपण गेली 4 वर्षापासून लढतोय, त्यामुळे सुधारणा करण्याचा प्रयत्न करतोय आणि बऱ्यापैकी सुधारणा होत आहे. परंतु नातेपुते शहरातील अनेक नागरिक मला म्हणतात, सर तुम्ही लढताय, सगळं करताय, आम्ही तुमच्या सोबत आहे, पण आता कुठंतरी बदल झाला पाहिजे, नातेपुते शहरामध्ये बदल झाला पाहिजे. आणि हा बदल करण्यासाठी आपण अशा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आतमध्ये अशी लोकं गेली पाहिजेत की ते लोक नातेपुते शहराचा विकास करतील. लोकांमध्ये ही चर्चा व्हायला लागलेली आहे. परंतु माझं सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की राजकारण हे माझ्या जवळही कधी येत नाही. मी एक सामाजिक काम, सामाजिक कार्य हे मला आवडतं आणि ते करणं गरजेचं आहे. त्यातून लोकांना न्याय मिळतो. राजकारणाची परिस्थिती काय असते लोकांना माहिती आहे. परंतु माझा एक शब्द होता, जरी सत्ताधारी विरोधक जर काम करत नसतील, नातेपुते शहरामध्ये राजकीय जर अस्थिरता, उदासीनता असेल तर शेवटी आपल्याला सुद्धा राजकारणामध्ये उतरावं लागेल. परंतु मी उतरणार नाही, ही मी माझी स्पष्ट भूमिका आहे. म्हणजे युवक आहेत त्या युवकांना माझी विनंती आहे की आपण ह्या लढाईमध्ये आता सामील झालं पाहिजे. आपण अशा उदासीन राजकीय लोकांना आपण विरोध केला पाहिजे, चांगल्या कामात चांगलं काम करून घेण्यासाठी आपण उतरलं पाहिजे. नागरिकांना माझी विनंती आहे की जर तुम्हाला अशाच पद्धतीने त्रास जर तुम्हाला सहन करायची सवय असेल आणि तुम्हाला लढायचं नसेल आणि काहीतरी बदल होईल असं तुम्हाला वाटत असेल तर हा तुमचा एक प्रकारचा भ्रम आहे आणि हा भ्रम तुमचा कालांतराने तुटत चाललेला आहे, तुमच्या लक्षात येते. आता पाण्याचा विषय असेल, रस्ते कसे होते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो, अनेक बाबी आहेत. त्यामुळं आता येणाऱ्या एक वर्षामध्ये अनेक लोक पुढे येतील, आता म्हणतील हा रस्ता खराब आहे, रस्त्याचं काम झालं पाहिजे, ते त्या लाईटचं काम झालं पाहिजे, ते पाणी पुरवठ्याचं काम झालं पाहिजे, तेथील गटरीचं काम झालं पाहिजे, तेथील ह्याचा विषय झाला पाहिजे, लोकांच्या प्रश्न मार्गी लागले पाहिजेत, लोकांच्या ह्या. मग तुम्ही 4 वर्ष होता कुठं? ज्यावेळेस लोकांना गरज होती त्यावेळेस तुम्ही होता कुठं? पण ठीक आहे, तुम्ही करताय, तुमच्या पद्धतीने तुम्ही करताय, योग्य आहे, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. युवकांनी त्यात उतरलं पाहिजे, अनुभवी लोकांनी त्यात उतरलं पाहिजे, परिवर्तन झालं पाहिजे.
जे लोक चांगलं काम करतात त्यांनी परत सत्तेत आले पाहिजे आणि जे चांगले काम करत नाहीत ते सत्तेतून बाहेर गेले पाहिजे, त्या जागी नवीन चेहरे समोर आले पाहिजे काम करणारे. ही बाब आहेच. परंतु आज माझा प्रश्न आहे की हा जो विषय आहे, जो पाण्याची टाकी किंवा तळ असेल, पाण्याचं तळ हे मोठं म्हणजे खोली आणि रुंदीकरण करण्यासाठी किती राजकीय पक्ष ह्याच्यामध्ये आता पत्रव्यवहार करतात, म्हणजे किती लोक पुढे येतात. आजचा दिवस मी तुमच्यासमोर लाईव्ह करतोय, तुमच्यासमोर आहे, तर आजपासून बघूया आपण, गुरुवार शुक्रवार आहे, अजून पुढील ह्या 2 दिवसामध्ये म्हणजे गुरुवार शुक्रवार या 2 दिवसामध्ये किती राजकीय पक्ष आहेत किंवा जे नेते आहेत ज्यांना वाटतं की बाबा की नातेपुते शहराचा विकास झाला पाहिजे आणि पाणी पुरवठा हा प्रश्न मिटला पाहिजे, तर पाणी पुरवठा प्रश्न मिटण्यासाठी किती राजकीय पक्ष आहेत किंवा किती सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, ह्या 2 दिवसामध्ये ह्यांच्याकडून तळ्याची खोली रुंदी करण्यासाठी काय प्रक्रिया होते, जी पाणी साठवणूक उन्हाळ्यामध्ये आपलं होऊ नये यासाठी आतापासून नियोजन केलं पाहिजे, तर त्यासाठी काय उपाययोजना केली जाते ते आपण बघितलं पाहिजे. प्रत्येक वेळेस एकच कारण सांगितलं जातं की कॅनलला पाणी सुटलं जात नाही, मग ते पाणी सुटल्यानंतर जास्त वेळ जास्त साठवणूक झाली तर आपल्याला अडचण येणार नाही, साधी गोष्ट आहे. मग त्यासाठी तळ्याची खोली आणि रुंदीकरण करण्यासाठी किती राजकीय पक्ष आज गुरुवार उद्या शुक्रवार किंवा सोमवार, अजून एक वेळ देते सोमवारचा एक दिवस, 3 दिवसामध्ये शुक्रवार, गुरुवार, शुक्रवार आणि सोमवार या 3 दिवसामध्ये कोणते राजकीय पक्ष किंवा जो नेता खरंच नातेपुते शहरासाठी लढतोय आणि तो त्यासाठी काय उपाययोजना केली जाते नगरपंचायतकडून, नगरपंचायत सत्ताधारी विरोधक त्यासाठी काय करतात, आणि जे लोक आता त्यांना वाटतं की आपण लोकांची सेवा करण्यासाठी नगरपंचायतमध्ये आलं पाहिजे, नगरसेवक झालं पाहिजे, अशा लोकांकडून पत्रव्यवहार होतोय का ते आता बघण्याची वेळ आलेली आहे. आपण वाट बघू सोमवारपर्यंत, नाही झालं तर मंगळवारी आपण पत्र देणार आहे. आणि ते पत्र देताना माझी विनंती आहे की नातेपुते शहरातील नागरिकांना जर त्रास होत असेल पाणी पुरवठ्याचा आणि तो जर प्रश्न मार्गा लावायचा असेल तर आपल्याला ज्या पद्धतीनं आपण लाईटचा विषय मार्गी लावला, लाईटसाठी ज्या ज्या लोकांनी सहाय्य केला त्यामुळे आज MSEB Mahavitaran कंपनीकडून लाईटचं जे घालवण्याचं प्रमाण कमी झालं हे लक्षात घ्या. त्याचबरोबर ते 33 kV line वालचंदनगरकडून येणार होती, त्या संदर्भात माझा पाठपुरावा सर आहे आणि त्या संदर्भात विशेष काय तुम्हाला सांगतो तर ती जी केव्ही लाईन टाकली होती ना निम्मी लाईन, त्याच्या वायरा तारा चोरून नेल्या, कुणी तर चोरून नेल्या, जेवढं काम झालं होतं त्या तारा चोरून नेल्या आणि त्या चोरून नेलेल्या तारांची तक्रार FIR NC आता पोलीस स्टेशनला दाखल MSEB केलेलं आहे असं त्यांच्यावर सांगण्यात आलेलं आहे. विचार करा, म्हणजे वालचंदनगरकडून येणाऱ्या खांबपोलच्या तारासुद्धा लोकांनी चोरून नेल्या, ज्या चोरांनी नेले असते लोकांनी म्हणतात चोरांनी नेले.
विचार करा, म्हणजे एवढ्या अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न हे राजकीय लोक लक्ष न दिल्यामुळे अशा गोष्टी होते. यांचं काम आहे ना, लक्ष दिलं पाहिजे गावातली. आज लोकप्रतिनिधी तुम्ही आहे, मग आपण सामाजिक काम आपलं करतोय आपण, त्याबद्दल काय डाऊट नाही आणि प्रयत्न आपला सक्सेस होतो, लक्षात घ्या. त्या ठेकेदाराला आता काय 60-65 हजाराचा काय तोटा झालेला आहे, तो भरून काढण्यासाठी प्रस्ताव पुढे टाकलेला आहे, त्याचं बिल येईल, त्यानंतर ते काम चालू होईल. लाईटचं जे काय कंडिशन होती दुरुस्ती, त्यानंतर जे काय मेंटेनन्सचं काम होतं ते सुरू आहे, करत आहेत. परंतु एक वर्ष इलेक्शन आलं की पुढे यायचं, अजून बरेच लोक पुढे येणार आहे बघा. आता एक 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 समोर येणार, असं प्रश्न आहे तसं प्रश्न आहे लोकांचे. आता सगळी कामं झाली, आता काय येणार पुढं, आणि हे ह्यांनीच तयार केलेले लोक पुढे येणार, लक्षात घ्या. त्यामुळं 3 दिवस बघूया आपण. विषय पाणी पुरवठ्याचा आहे, तर पाणी पुरवठ्यासाठी त्या तळ्याचं खोलीकरण रुंदीकरण करण्यासाठी नगरपंचायतचे सत्ताधारी विरोधक काय करतात, त्याचबरोबर जे लोक लोकांची खरंच सेवा करतात असं दाखवायचा प्रयत्न आता चालू आहे किंवा पुढे भविष्यकाळात होणार आहे, ते लोक पत्रव्यवहार करतात का या संदर्भात, आणि त्या संदर्भात काय बोलतात, नगरपंचायतच्या विरोधामध्ये ते पत्र लिहितात का, किंवा त्यांना तसं विनंती करतात का, ते आता आपण बघूया. अन्यथा मंगळवारी मी त्या पद्धतीनं पत्र देणार आहे. त्या पत्रामध्ये जर खरंच नागरिकांना त्रास होत असेल तर नागरिकांनी सह्या मोहिमेसाठी आपण एक अर्ज तयार करतोय, तो अर्ज तुम्हाला कशा स्वरूपाचा असेल तर तुम्हाला मंगळवारी मी सांगेन आणि त्या मंगळवारी मग त्या पद्धतीनं लोकांनी सह्या करा. तुम्हाला त्रास होतोय असं दिसलं तरच त्या पुढचा विषय लढाई चालू होईल. जर तुम्हाला त्रास होत नसेल, फक्त व्हॉट्सअपवर फेसबुकवर बोलून फोन करून असं चालणार नाही. यासाठी आपल्याला एक लढाई लढावी लागणार आहे लोकशाही मार्गाने, तरच विजय मिळणार आहे. तर ठीक आहे, बघूया नातेपुते शहरातील जनता ह्यासाठी 3 दिवसामध्ये बघूया, सत्ताधारी विरोधक असतील आणि मुख्याधिकारी साहेब असतील किंवा जे लोक आता इच्छुक आहेत नगरसेवक होण्यासाठी किंवा त्यांना वाटत असेल की आपण आता उतरलं पाहिजे, तर त्या लोकांना माझी विनंती आहे की आपण स्वपत्र व्यवहार करताय का या 3 दिवसामध्ये बघू. नाही तर मंगळवारी सामाजिक विषय म्हणून मला त्यामध्ये उतरावं लागेल. आणि त्यानंतर मग कोणी राजकीय लोक जर त्यामध्ये डिस्टर्बन्स आणण्याचा प्रयत्न केला तर ते लोकांपुढे आणण्यासाठी मला प्रयत्न म्हणजे डायरेक्ट आणावं लागेल, की मी तुम्हाला सांगतो. 3 दिवस वेळ दिलाय. माझी विनंती आहे सर्वांना, सर्व सत्ताधारी विरोधकांना आणि जे कोण नगरसेवकासाठी इच्छुक आहेत, त्यांना वाटतं की आपण आता काम करून नगरसेवक होईल, तर त्यांना माझी विनंती आहे की आपण पत्रव्यवहार केला पाहिजे. हे माध्यमातून सांगतो. नागरिकांना माझी विनंती आहे हात जोडून की मंगळवारी बघूया काय होतंय, अन्यथा मंगळवारी मी एक पत्र तयार करतो आणि तुम्ही ह्यामध्ये सामील व्हा. लोक चळवळ झाल्याशिवाय प्रश्न मिटणार नाही, अन्यथा तुम्हाला अशाच पद्धतीनं पाणी पुरवठ्याचा विषय मार्गाला लागणार नाही, हे सत्य आहे. फक्त व्हॉट्सअप फेसबुकवर कमेंट करून चालणार नाही, पुढं आलं पाहिजे. ओके, बघूया आता. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.